नमस्कार, मी सुरेश कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आपल्या पाठीमागे ही जी वास्तू आहे, कौलारू आहे, हे एक प्रकारचं कार्यालय आणि ही येरवडा पोस्ट ऑफिसची इमारत आहे. इमारत नाही म्हणता येणार, हे एक कार्यालय आहे त्या काळी बनवण्यात आलेलं आणि हे आजही सुस्थितीत आहे. आणि कौलारू असून आतमध्ये कौलारू करण्यासाठी जे काही ट्रस म्हणा, पर्लिन म्हणा, बॅटन्स म्हणा, याची जी व्यवस्था करावी लागते ती या ह्याच्यामध्ये करण्यात आलेली आहे. आणि याच्या भिंती दगडी आहेत हे आपल्याला दिसू शकतं. पूर्वी हे कार्यालय जमिनीलगत होतं, परंतु कालांतराने याच्यामध्ये आपण भर घालत गेल्यामुळे हे याची जमीन पातळी वर आली आणि कार्यालय खाली गेलं आहे. आपण पाहू शकतो खाली पावसाचं पाणीसुद्धा साचलेलं आहे इथे. तरीही हे सुस्थितीत असलेलं कार्यालय आजही सेवा देत आहे. मला माहिती आहे की आजच्या दिनांकाला पोस्ट ऑफिसमध्ये जाण्याचा अनेकांना प्रश्न येत नसावा, कारण पत्र लिहिणं, पत्र पाठवणं, पत्राला वाट बघणं, ही त्यामागची हुरहुर, त्यामागचं ते एक प्रकारचं काय म्हणतात त्याला साचलेपण, ते आता नाहीसं झालेलं आहे. कारण मोबाईलने जग मुठीत आलेलं आहे आणि 0 सेकंदात आपला SMS किंवा आपलं व्हॉट्सअप चॅटिंग, आपलं व्हॉट्सअप पोस्ट क्षणार्धात आपण आपल्या माणसाकडे पाठवू शकतो. तरी पण पोस्ट ऑफिसांची गरज आजही आहे, कारण पोस्ट ऑफिस किंवा डाकघर हे आज केवळ पोस्टापुरतं मर्यादित न राहता ते बँक किंवा बचत या स्वरूपात सुद्धा काम करत आहे आणि अनेक प्रकारच्या ठेवी, अनेक प्रकारची बचत प्रमाणपत्र इथंच मिळतात. रजिस्टर AD असेल किंवा कुरिअर सेवा, कुरिअर म्हणण्यापेक्षा स्पीड पोस्ट, ते इथंच घेतलं जातं, इथंच केलं जातं, इथंच प्राप्त केलं जातं. आणि अनेक अशा गोष्टी असतात की ज्या पोस्टाने पाठवण्याशिवाय गत्यंतर नसतं. आज खाजगी कुरिअर सेवा किती मोठ्या प्रमाणात आलेली असली तरी पोस्ट सेवेचं महत्त्व हे थोडंसुद्धा कमी झालेलं नाही आहे आणि त्या अनुषंगाने इंग्रजांनी स्थापन केलेली ही पोस्ट सेवा आजही चालू असलेली आपल्याला पाहायला मिळते. पुण्यात GPO आहे, ज्याला आपण प्रधान डाकघर म्हणतो. त्याच्यानंतर सिटी पोस्ट येथे मोठं कार्यालय आहे. पुण्याच्या अनेक भागात पोस्टाची स्वतंत्र कार्यालय आहेत. त्यांचं मला वाटतं एक डाक क्लिनिक नावाचं सुद्धा हे असतं, ज्याच्यामध्ये सुविधा दिल्या जातात वैद्यकीय, ते सुद्धा मला माझ्या पाहण्यात आलेलं आहे. पोस्टामध्ये पूर्वी लोकांची धावपळ असायची ती रेव्हेन्यू स्टॅम्प घेण्यासाठी.
परंतु रेव्हेन्यू स्टॅम्पच आता नामशेष झालेत, कारण रेव्हेन्यू स्टॅम्पवर सही करून वेतन घेण्याची पद्धतच आता मोडीस निघालेली आहे. आता वेतन थेट बँक खात्यातच जमा होतं. तरीही पोस्ट ऑफिसांचं महत्त्व तसूभरही कमी झालेलं नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इंग्रजांनी त्या काळात ज्या व्यवस्था निर्माण केल्या त्या भारतीय पद्धती, भारतीय बांधकाम, भारतीय पर्जन्यमान, भारतात उपलब्ध असलेली संसाधनं आणि भारतात त्या संसाधनं वापरून निर्माण करायचं स्थापत्यकाम याचा व्यवस्थित त्यांनी अभ्यास केला होता आणि त्या अनुषंगानेच हे कार्यालय उभं राहिलेलं आपल्याला इथं पाहायला मिळतं. या कार्यालयाला जायला त्या बाजूने आतमध्ये एक वाटही आहे, तिथूनच मी पूर्वी आतमध्ये जायचो आणि मागच्या बाजूने एक दरवाजा आहे आणि यांचं शेजारी इथं पटांगणही आहे जिथं ते त्यांची थोडासा बगीचा आहे. पोस्टमन असतील ते तिथे एकत्र जेवण करतात. या पोस्ट ऑफिसांचं कार्यभार आपल्याला पूर्वी माहिती आहे की शिक्के, लाख, त्याच्यानंतर कुठेतरी कागदावर डबेत ठेवलेला डिंक, ते चिकटवण्यासाठीची व्यवस्था, शिक्क्यांचा आवाज, एक वेगळ्या प्रकारचा वास यांनी परिपूर्ण असायचं. परंतु आता संगणक आधारित सेवा आल्यामुळे त्यांच्या कामकाजात सुद्धा आमूलाग्र बदल झालेला आहे. मानसिकता कोणती आहे याचा जरा आपण शोध घ्यावा लागेल. परंतु पूर्वी एक गाणं होतं, डाकिया डाक लाया डाकिया डाक लाया, राजेश खन्नाचं बेगी पलके या चित्रपटातील खुशी का पयाम कही कही दर्द नाम लाया डाकिया डाक लाया. कुठंतरी तो खुशीचा आनंदाचा पैगाम घेऊन आलेला असायचा आणि कुठंतरी दुःखाची एखादी बातमी घेऊन आलेला असायचा. पूर्वी तार, टेलिग्राम याचं सुद्धा मोठं प्रस्थ होतं, पण काळाच्या ओघात ही सगळी व्यवस्था मागे पडली आणि ती आता केवळ भूतकाळ बनून राहिलेली आहे. तरी या पार्श्वभूमीवर पोस्टाचं महत्त्व कमी होत नाही. मला मला माहिती आहे की पूर्वी निकालसुद्धा पोस्टानेच यायचे शाळांचे आणि मुलं पोस्टमनची वाट बघायची, पोस्टमनला खुशीने काय असेल ते द्यायची. आजही पोस्टमनला आवर्जून घरातला माणूस म्हणून महत्त्व देणारे, त्यांच्याशी हितगुज साधणारे, त्यांना आलं तर पाणी चहा विचारणारे, दिवाळीला त्यांना पोस्ट देणारे, फराळ देणारे अजूनही ते लोक आहेत. आणि हा एक चांगला जिव्हाळा आपल्या लोकांनी जपलेला आपल्याला पाहायला मिळतो. दुसरं महत्त्वाचं म्हणजे पोस्टाच्या बरोबरीनेच आपण आणखी एक विषय यापुढे घेणार आहोत. तो मी आत्ताच लगेच जाहीर करणार नाही आहे, परंतु तो विषयसुद्धा महत्त्वाचा आहे, कारण बदलत्या काळाबरोबरसुद्धा त्या वास्तूंनासुद्धा एक अवकाळा आलेली आपल्याला पाहायला मिळते. तेव्हा तुमच्या इथंही पोस्ट ऑफिस असेल, ग्रामीण भागात तर पोस्ट ऑफिसांचं महत्त्व अत्यंत असतं, कारण दुसरा कुठला मार्गच उपलब्ध नसतो. आणि मला आठवत आहे की पोस्टाच्या ग्रामीण भागातल्या सेवा या ST मार्फतच पोहोचवल्या जातात आणि जिथं जिथं रेल्वे सेवा आहे तिथेसुद्धा टपाल व्यवस्थित ते त्या रेल्वे मार्गाने मजल दरमजल करत जिथं पत्ता आहे त्या पत्त्यापर्यंत पोहोचतं. अशी जी ही कम्युनिकेशन ज्याला आपण संदेशांची किंवा संप्रेषणाची व्यवस्था म्हणतो ती आज तागायत आपल्या देशात चालू असलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि अविरत सेवा देणाऱ्या या व्यवस्थेला आपण नक्कीच सलाम करायला हवा आणि त्यांच्याप्रती आभार व्यक्त करायला हवा असं मला वाटतं. तुम्हाला या व्यवस्थांबद्दल तुमचं काय मत आहे हे मला नक्कीच तुम्ही अभिप्रायामध्ये लिहून कळवा. आणि असे कोणकोणते विषय आपल्याला यापुढे ऑफबीट या चॅनलवर घेता येतील हे सुद्धा मला सांगा. हा चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या विचारांशी मला अवगत करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.